तुम्हालाही वाटतं का तुमचाही हेअरफॉल झिरो व्हावा, एकही केस तुमचा गळणार नाही? आजची अशी एक पॉवरफुल रेमेडी घेऊन आले की ज्याच्यामुळं तुमची केस गळती पूर्णपणे थांबेल, म्हणजे एकही केस गळणार नाही, एकही केस गळणार नाही याची गॅरंटी माझी. प्रत्येक वयोगटामध्ये केस गळती होते, लहान लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत, शाळेतल्या मुलींपासून ते प्रौढांपर्यंत प्रत्येकाचे केस गळतात. मग नेमकी ही केस गळती का होते याची कारणं जाणून घेणं गरजेचं आहे आणि ही केस गळती थांबवण्यासाठी कोणता घरगुती उपाय करणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळं आपली केस गळती आहे ती कायमची थांबेल. मग आधी जाणून घेणं गरजेचं आहे की आपली केस गळती का होत आहे. केस गळतीची वेगवेगळी कारणं असतात, त्याच्यातलं मेन कारण असतं म्हणजे आपल्या शरीरामध्ये प्रोटीनची कमतरता. मग ही प्रोटीनची कमतरता भरून काढणं गरजेचं आहे आणि प्रोटीन पचवण्यासाठी एक्सरसाइज करणं देखील जास्त गरजेचं आहे की जर तुम्ही हाय प्रोटीन ब्रेकफास्ट घेत असाल तर ते पचवण्यासाठी देखील तुम्हाला व्यायाम करण्याची गरज आहे. त्याच्यामुळं पहिली गोष्ट म्हणजे प्रोटीनयुक्त आहार घ्या आणि प्रोटीनयुक्त आहार पचवण्यासाठी एक्सरसाइज करा. दुसरं कारण असतं ते म्हणजे शरीरामध्ये आयर्नची कमी, हिमोग्लोबिनची कमी किंवा ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स कमी असतात आणि झिंक, एवढ्या गोष्टी जर तुमच्या शरीरामध्ये कमी असतील तर तुमची केस गळती होते. जर तुम्हाला वाटते की तुमची केस गळती होऊ नये मग त्याच्यासाठी काही टेस्ट करणं तुम्हाला गरजेचं आहे. आणि जर तुमच्या शरीरामध्ये झिंक, ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आणि आयर्न या गोष्टींची जर कमतरता नसेल तर तुमची केस गळती ही होणारच नाही. याच्यापैकी कोणती थांबवण्यासाठी कोणती होम रेमेडी करावी लागेल की ज्याच्यामुळं आपली केस अजिबात गळणार नाही, तर त्याच्यासाठी बाजारातून ताजा ताजा आवळा घेऊन या आणि ह्या आवळा तुम्ही कच्चा देखील खाऊ शकता किंवा त्याचा ज्यूस बनवून देखील खाऊ शकता. तो सकाळ सकाळी तुम्हाला या आवळ्याचा ज्यूस प्यायचा आहे. आता तुम्हाला आवळ्याची पावडर देखील बाजारात मिळते, ती देखील खाऊ शकता. पण जर तुम्हाला ताबडतोब तुमची केस गळती थांबवायची आहे तर त्याच्यासाठी ज्या फ्रेश गोष्टी असतात ना त्या खूप फायदेशीर ठरतात आणि ह्या फ्रेश गोष्टीच तुम्हाला जितका चांगला रिझल्ट देतात तितक्या ड्राय गोष्टी आहेत त्या रिझल्ट देत नाहीत. जर तुमच्याकडे ऑप्शन नसेल तर तुम्ही आवळा पावडर खाऊ शकता, नाहीतर फ्रेश आवळा तुम्हाला 15 दिवसामध्येच रिझल्ट देईल. एका महिन्यामध्ये तुमची पूर्णपणे केस गळती थांबायला सुरुवात होईल, जरा देखील तुमचे केस गळणार नाहीत. आता दुसरी गोष्ट करायची आहे ते म्हणजे तुमच्या केसांना केस धुण्या अगोदर अर्धा तास कांदा आणि नारळाचं तेल एकत्र करून तुमच्या केसांना लावायचं आहे. आणि हे दरवेळेला ज्या वेळेला तुमचे केस धुवाल त्यावेळेला तुम्हाला कांदा आणि नारळाचं तेल मिक्स करून तुमच्या केसांना लावायचं आहे. याच्यामुळं काय होईल की केसांमध्ये जर कोंडा झालेला असेल, डॅन्ड्रफ झालेला असेल किंवा कोणतंही फंगल आपल्या केसांमध्ये झालेलं असेल ते फंगल पूर्णपणे निघून जाईल किंवा केसांमध्ये जर कोरडेपणा आलेला असेल तर तो कोरडेपणा आहे तो तेलाने निघून जाईल. मग हे ज्यावेळेला आपण मिश्रण केसांना लावतो कांदा आणि खोबरेल तेलाचं, त्यावेळेला काय करायचं, फक्त स्कॅल्पला लावायचं, लेंथला फक्त खोबरेल तेल लावायचं. मग पॅराशूट असलं तरी चालेल किंवा कोल्ड प्रेस असेल तर बेस्ट आहे, पण कोणतंही तेल तुम्ही केसांना व्यवस्थित केस धुण्या अगोदर लावा. अर्धा तास लावू शकता, 1 तास लावू शकता किंवा रात्री देखील तुम्ही फक्त तेल लावायचं आहे. आणि जो कांदा आहे तो सकाळी तुम्हाला तुमच्या केसांना केस धुण्या अगोदर अर्धा तास लावायचा. आता तिसरी गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे योगा करणं गरजेचं आहे. म्हणजे केसांचा योगा करणं देखील तितकंच गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही केसांना मसाज करू शकता किंवा योगा करू शकता, ज्याच्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन आहे ते व्यवस्थित होईल आणि केस गळती आहे ती थांबेल. कारण जे केसांना न्यूट्रिशन्स हवेत ते तेलामार्फत काही पुरवले जातील आणि बाकीचे आहेत ते आपण शरीरातून घेतच आहोत, त्याच्यामुळं आपली केस गळती आहे ती काही दिवसातच थांबेल. आणि हा 100% वर्क करणारी रेमेडी.